Buldhana शहरातील मतदान केंद्रावर बोगस मतदान होत असल्याचा आरोप करत राडा झाल्यानं तणाव वाढला. तर जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य बळाचा वापर केला. शहरातील इक्बाल नगर येथील उर्दू प्राथमिक शाळेतील मतदान केंद्रावरील हा प्रकार आहे. त्यानंतर स्थिती नियंत्रणात आली. Buldhana शहरातील इक्बाल नगर येथील उर्दू प्राथमिक शाळेतील मतदान केंद्रावर राडा झाला. बोगस मतदान होत असल्याचा आरोप करत काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी तीन ते चार जणांना पकडून बेदम चोप दिला. दरम्यान मोठा जमाव जमा झाल्यानं पोलिसांना जमावाला पांगवण्याकरता सौम्य बळाचाही वापर करावा लागला. मात्र सध्या परिस्थिती नियंत्रणात असून घटनास्थळी मोठा बंदोबस्त लावण्यात आला आहे. मात्र ही घटना घडत असताना काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.